हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगला सुरुवात दुसरीकडूनच करते, म्हणजे तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल काय ते. तर आम्ही इकडं आलो आहे पाहुण्यांकडे. तर माझ्या भाच्याचं लग्न आहे, तर त्यांच्या लग्नाच्या तयारीसाठीच इथं थोडीफार मदत म्हणून आम्ही इकडं आलेलो. पण मदत म्हणून आलेलो पण का सकाळपासून तर काहीच नाही झालं. आणि आता विही आणि परी फायनली झोपल्यात. मग तेव्हा थोडीशी ह्या ज्या अक्षदा होत्या तर त्या पॅक करायच्या होत्या पॅकेटमध्ये, तर तेच मग आता काम आम्ही घेतलं. आणि इथं ज्या दिदी आहेत तर त्या माझ्या नंदुबाई आहेत, तर त्यांच्याच मुलाचं लग्न आहे. तर मग इथं आम्ही गप्पा मारत छानसे हे जे पॅकेट जे होते तर ते पॅक केले. आणि मुलींच्या कडच्यांनी पण काही पॅक पॅकेट ऑलरेडी पॅक केले होते, तर त्यामुळं असं दोघांचा हिशोब काऊ काढून वगैरे आम्ही इथं अडीचशे ते तीनशे जे पॅकेट होते तर ते आता इथं भरून ठेवले, अक्षदा ज्या आहेत तर त्या. आणि मग इथंच आमच्या चांगल्या गप्पा रंगल्या होत्या आणि या दोघी पण नव्हत्या, त्यामुळं मग भरपूर असं गप्पा मारत आमचं काम झालं. अक्षदा पॅक केल्यानंतर मग लगेच आम्ही दुसरं पॅकिंग चालू केली इथं. तर इथं जे साड्या वगैरे जे देतात तर आता प्रत्येक वेळी इथं ओटी भरणं वगैरे शक्य नसतं, तर सगळ्यांकडेच आता ही पद्धत निघाली. नारळ वगैरे कुणी देत नाही, सगळ्यांनाच माहीत असेल. एक खोबऱ्याचा तुकडा आणि तांदूळ किंवा गहू जे असतात तर ते एका पॅकेटमध्ये पॅक करायचे होते. तर इथं गहू घेतले होते आम्ही पॅकिंगसाठी, तर तेच आता पुढची पॅकिंग चालू होती. तर याच्यातच बराच वेळ गेला आणि हे पॅकिंग संपता संपता शेवटी परी आलीच होती, त्यामुळं मग तिला घेत घेत हे थोडंसं हे केलं. आणि ही झोपली होती म्हणून एवढं तरी काम झालं, नाही तर काहीच झालं नसतं. तर सकाळपासून कलरचं वगैरे पण काम चालू होतं, त्यामुळं मी पूर्ण ब्लॉग वगैरे नाही बनवला, कारण सगळे पेंट वगैरे देत होते आणि मग इकडे तिकडं आम्ही बाहेरच बसलो होतो थोडंसं. पण पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सगळं दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर तुमच्याकडं लग्न वगैरे असेल तर कशी तयारी करतात एक वेळ कमेंट करून सांगा. आणि आता अजून जास्त पाहुणे वगैरे कोणी आले नव्हते, आम्ही आधीच फक्त सकाळी आलेलो होतो आणि संध्याकाळी जाणार होतो रिटर्न. दिवसभरात जेवढी होईल तेवढी हेल्प करायची असं या हिशोबाने आलो होतो आम्ही इकडं. तर आता इथं चहा घ्यायचा चालला होता आम्हाला, कंटाळा आला होता थोडा, आता भूक वगैरे पण लागली होती सगळ्यांनाच. मग चहा आणि बिस्किट इथं संध्याकाळचा आमचा इव्हिनिंग स्नॅक टाईम चालू झाला होता.
त्यानंतर मग नेक्स्ट काम होतं ते म्हणजे जे साड्या ज्या आणल्या होत्या तर त्याचं पॅकिंग करायचं होतं. तर अर्ध्या साड्या आणल्या होत्या, अर्ध्या अजून आणायच्या बाकी होत्या, पण जेवढ्या होत्या तर तेवढ्याचं पॅकिंग इथं आम्हाला करायचं होतं. तर इथं तीस साड्या होत्या, तर त्याच साड्या ज्या होत्या तर त्या आम्ही पूर्ण एक सा प्रत्येक साडी नंतर टॉवेल, टोपी आणि जे पॅकिंग केलेलं होतं तर ते पॅकेट वगैरे गव्हाचं आणि नारळाचं, तर हे सगळं असं करून पूर्ण एक एक पिशवी इथं आम्ही अरेंज करत होतो. आणि ही सगळी चिलीपिली होतीच बाजूला विस्कटायला, हे काढ ते काढ करत. तर यांना थोडंसं असं बोलत बोलत हे सगळं बाकीचं जे काम होतं तर ते करून घेतलं. आणि जास्त वेळ नाही, एक दोन तासातच हे सगळं पूर्ण काम झालं होतं. पण पूर्ण दिवसाचा ब्लॉग बनवायचं ठरवलं होतं, पण तरी काय झालं नाही. पण मेन महत्त्वाचं काम एवढंच होतं आणि त्यानंतर बाकी सगळं घराला जो होता तर तो पेंट वगैरे दिला होता. तर पॅकिंग वगैरे सगळी झाली आणि मग त्यानंतर आता इथं आमचं डिस्कशन गप्पा मारायच्या चालल्या होत्या. तर दिदींच्याकडे ज्या एक्स्ट्रा साड्या होत्या तर त्याच इथं मला दाखवत होत्या त्या की या एक्स्ट्रा साड्या वगैरे आहेत, तर त्याच आम्ही बघत वगैरे होतो, तर काय कमी पडेल किंवा काय अजून काय पाहिजे का वगैरे, ह्याचीच मग आमची इथं चर्चा वगैरे चालू होती. त्यानंतर मग आम्ही दुसऱ्या रूममध्ये गेलो आणि मग तिथं जेवण जेवणाची तयारी चालू होती आणि नेमकी लाईट गेली, त्यामुळं मग तिथून पुढचा व्हिडिओ नाही बनवला, कारण मग लाईट गेली त्यामुळं परी वगैरे रडत होती सारखी, त्यामुळे तिथून पुढं मग मी फक्त परीलाच घेऊन बसले होते आणि दीदीने जेवण वगैरे बनवलं. मग आणि पूर्ण कात्रज एरियामध्ये थोडंफार मला वाटतं एक म्हणजे आठवड्यातून एखाद दोन दिवस तरी असं थोडंफार लाईट अर्धा एक तास सगळीकडं जातेच. तर आमच्या इकडं पण होतं असं कधी कधी. आणि आता इथं आमचं सगळं काम झालं, म्हणजे त्यांचं त्यांनी जेवण वगैरे बनवलं होतं आणि परत इथं भाजी वगैरे निवडायची चालली होती. तर भाजी काढली तर ह्या दोघी फक्त लगेच निवडायला चालू झाल्या. <laughs> इथं परी खेळत होती आणि मग परत आम्ही थोडीशी भाजी जी होती तर ती निवडून वगैरे ठेवली. आणि मग मग खूप वेळाने मग अर्धा पाऊण तासाने लाईट आली आणि त्यानंतर मग आम्ही केलं जेवण आणि लगेच आलो घरी. हा होता आजचा ब्लॉग. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.